sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड ग्रामीण रुग्णालय येथे आयोजित केलेले दिव्यांग U D I D नोंदणी शिबिराला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला असून याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
ग्रामीण रुग्णालयात आज दिव्यांग U D I D नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आज आपण या ठिकाणी पाहू शकतो देवगड तालुक्यात अनेक दिव्यांग व्यक्ती अशा आहेत की ज्यांच्याकडे U D I D नोंदणी केलेली नाही आणि त्यांना अशा प्रकारची सोय उपलब्ध व्हावी या अनुषंगानं महाराष्ट्र शासनामार्फत अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आला. देवगड ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आज सकाळपासूनच जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांचे कुटुंबीय आणि दिव्यांग व्यक्तींना घेऊन या ठिकाणी U D I डीची नोंद करण्याकरता किंवा पडताळणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक देवगड ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले आणि त्याची पूर्णपणे यंत्रणा या ठिकाणी देवगड ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येत आहे. एकंदरीत पाहता ही गर्दी पाहता या ठिकाणी अशा पद्धतीचे कॅम्प टप्प्याटप्प्याने घेण्यात यावे अशी ही मागणी नागरिकांमधून होत आहे. आणि याच अनुषंगाने आज आपण आलो आहोत देवगड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी संजय डॉक्टर संजय विटकर साहेब यांच्याकडे. विटकर साहेब, एकंदरीत या नोंदणीबद्दल आणि या उपक्रमाबद्दल आपण काय माहिती द्याल?
महाराष्ट्र शासनाच्या स्तरावरून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये शासनामार्फत दिव्यांग U D I D या प्रमाणपत्राची आणि ओळखपत्राची पडताळणी आणि नूतनीकरण करण्यात येणार आहे. या माध्यमातून ज्या व्यक्तींचे दोन हजार बारा पूर्वीचे दिव्यांग प्रमाणपत्र आहे अशा व्यक्तींना नवीन U D I D प्रमाणपत्र देण्याचे शासनाने योजिले आहे. तरी दोन हजार बारा पूर्वीच्या ज्या लोकांची दिव्यांग प्रमाणपत्राची नोंदणी झालेली नाही अशा लोकांनी ह्या शिबिराचा फायदा घ्यावा आणि शासनामार्फत आपली नोंदणी करून घ्यावी ही सर्वांना विनंती आणि आवाहन करतो. तरी शासनाच्या ह्या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात शासनामार्फत राबवला जात आहे. त्यासाठी शासनाने जिल्हा स्तरावरील जे स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत अशा तज्ज्ञांची नेमणूक करून तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शिबिर आयोजित केलेले आहे. तरी जी लोक या U D I D प्रमाणपत्रापासून वंचित आलेली आहेत किंवा जी शासकीय कार्यालयापर्यंत पोहोचलेली नाही, सरकारी हॉस्पिटलमध्ये प्रमाणपत्रासाठी येऊ शकलेली नाही, अशा लोकांसाठी हे शिबिर आयोजित केलेले आहे.
आणि एकंदरीत पाहता माहिती घेतली असता देवगड तालुक्यात सुमारे साडेनऊशेहून अधिक दिव्यांग व्यक्तींची नोंदणी आहे, पण प्रत्यक्षात पाहिलं तर एक, अ, पाचशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी एवढ्या दिव्यांग व्यक्तींनी U D I डीची नोंदणी केली आहे. उर्वरित दिव्यांग व्यक्तींना U D I डीची नोंदणी करणं आवश्यक आहे, परंतु ही संख्या पाहता अशा पद्धतीचा कॅम्प हा एकाच दिवशी होणं हे, अ, मुश्किल असून अशा पद्धतीचे कॅम्प हे टप्प्याटप्प्याने राबविण्यात यावेत, जेणेकरून नागरिकांना अधिकाधिक सोयी सुविधा उपलब्ध होतील. आपण या ठिकाणी पाहू शकतो पूर्णपणे या ग्रामीण रुग्णालयाचा परिसर हा दिव्यांग व्यक्तींनी त्यांच्या नातेवाईकांनी भरून गेला आहे. या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक, अ, पाट-, प्रकाश पाटोडेकर, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी संजय विटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे दिव्यांग व्यक्तींना U D I डीची नोंदणी करण्याकरता वि-, उपक्रम राबविला जात आहे. अ, sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद वांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.